पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मित्राची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश आर आर राठी यांच्या न्यायालयाने मुख्य आरोपी विठ्ठल मोहन गव्हाणे यास भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर घटना दाढेगाव पाथर्डी रोड नाशिक येथे घडली होती. आरोपी विठ्ठल गव्हाणे यास त्याची पत्नी सुनीता गव्हाणे आणि मृत नरपत सिंग कांतीलाल गावित यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. या संशयातून आरोपीने संतापाच्या भरात धारदार लोखंडी कोयत्याने नरपत सिंग गावितवर बेछूट हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या मानेवर, डोक्यावर, हातावर, पाठीवर तब्बल चव्वेचाळीस वार करण्यात आले. एवढंच नाही तर डाव्या हाताचा पंजासुद्धा मनगटापासून तोडण्यात आला. यामुळे नरपत सिंग यांचा जागीच मृत्यू झाला. या खटल्यात विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
नक्कीच हा आज जो निकाल दिलेला आहे हा खरंच महत्त्वपूर्ण निकाल आहे, कारण का तीन गोष्टींची न्यायालयाने कटाक्ष बॅलन्स केलेला आहे. एक, आरोपीला शिक्षा दिलेली आहे. दुसरी, जे फितूर साक्षीदार झाले त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. आणि तिसरं, जी विक्टीम आहे तिला नुकसान भरपाई देण्यात आली. तर हा बॅलन्स्ड आणि खूप प्रेरणादायक असा निकाल आज माननीय कोर्टाने दिलेला आहे.
या खटल्यात साक्षीदारांची तपासणी करत असताना आपल्या समोर सर्वात मोठे आव्हान काय होते?
मॅटरची जर गंभीरता बघितली तर निर्घृणपणे हत्या केलेली आहे. जवळपास चौवेचाळीस घाव मारले होते, त्याच्यामुळे कोणीच साक्षीदार पुढे येऊन साक्ष देण्यास तयार नव्हतं. फक्त मयताची मुलगी ह्या तिच्या एव्हिडन्सवरती आणि डॉक्टरांच्या एव्हिडन्सवरती आजची ही निकाल देण्यात आलेला आहे.
अशा प्रकारच्या खटल्यांमध्ये सरकारी वकिलांची महत्वाची भूमिका असते. यामध्ये ती निभवत असताना आपल्याला काय काय लक्षात घ्यावे लागते?
नक्कीच सरकारी वकिलांची एक प्रामुख्याने भूमिका असते, कारण का महत्वाचे जे काही हत्याकांड झालेले किंवा महत्वाचे केसेस असतात तेव्हा चांगलं काम करणं, प्रभावीपणे आपली बाजू मांडणे, त्या केसेसमध्ये सरकारी वकिलांचे खूप महत्वाचं काम असतं असं मला वाटतं.
आणि आपण आता सांगितलं, जी पीडित महिला आहे तिला देखील यातून काही आर्थिक ती कशा प्रकारे मिळवता येणार त्यांना?
नुकसान भरपाई मिळणार आहे. येस, लिगल एड करून आपल्याकडे माननीय कोर्टाने आदेश केला आहे. लिगल एड तर्फे त्यांची केस रेफर केली जाईल आणि जवळपास एक लाख रुपयापासून तर तीन लाखापर्यंत तरतूद आहे. त्याच्या केसमध्ये त्यांना ते कॉम्पेन्सेशन मिळून जाईल. समाजापुढे तर मी एकच सांगेल की निर्भीडपणे तुम्ही कोर्टासमोर या, कोर्टासमोर कोर्ट तुम्हाला न्याय देतं, घाबरून जाऊ नका अशा केसेसमध्ये. पण भीतीपोटी लोक येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला अडचणी येतात. माझं एकच मत आहे, जी घटना घडलेली आहे ती कोणाच्या घरी होऊ शकते, तर प्रत्यक्ष सगळ्यांनी यावं कोर्टात आणि कोर्टाचे सहकार्य घेऊन प्रत्येकाला न्याय मिळावा अशी आमची एक अपेक्षा आहे.
गेल्या वीस वर्षांपासून सरकारी वकिलाच्या भूमिकेत कार्यरत असलेल्या चंद्रकोर यांनी या प्रकरणात पंधरा साक्षीदार तपासले आहेत आणि ठोस पुरावे सादर करून आरोपीला शिक्षा सुनावण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे आरोपीस कठोर शिक्षा ठोठावण्यात आली. जिल्हा सरकारी वकील अजय मिसर यांनी सुद्धा या खटल्यात महत्त्वाचे साक्षीदार तपासून न्याय मिळवून देण्यात योगदान दिले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.